उन्हाळा, हिवाळा, पावसाळा अगदी कोणत्याही ऋतूमध्ये बनवून खावा, कधीही आरोग्यासाठी फायदेशीरच ठरते. मंदिरामध्ये prasad म्हणून बनवली जाते तेव्हा तर हिची चव अगदी दुपटीने वाढते. नमस्कार, मी वैशाली. आज आपण बनवणार आहोत गव्हाची गूळ घालून बनवलेली मोकळी सुटसुटीत लापशी ही रेसिपी. लापशी खाल्लीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारे जाते. कुणाकुणाला तयार लापशी आहे अशी खायला आवडते, तर कुणाकुणाला तयार लापशीवरती अशा प्रकारे साय आणि घट्टसर दूध घालून खायला आवडते. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने लापशी खायला आवडते ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक कुकर गरम करून घेतलाय आणि त्याच्यामध्ये आता आपण 1 टेबलस्पून तूप घालायचं. या संपूर्ण रेसिपीसाठी आपण पाव कप तूप वापरणार आहोत. त्यापैकीच 1 टेबलस्पून तूप आता या कुकरमध्ये घालायचं आणि ते तूप चांगलं गरम करून घ्यायचं. कुकरमध्ये आपण तूप गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये आपण हे ड्रायफ्रुट्स तळून घेणार आहोत. तर एका डिशमध्ये मी इथं काही काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे आणि त्यासोबतच अगदी छोटे छोटे असे पिस्त्यांचे तुकडे घेतलेले आहेत. मगजबीसुद्धा घेतले. ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे. 15 ग्रॅम वाळलेल्या खोबऱ्याचे तुकडे अशा प्रकारे करून घेतलेले आहेत मी. याच्याऐवजी तुम्ही ओला नारळसुद्धा वापरू शकता. 1 टीस्पून भाजलेली खसखस घेतली, 10-12 बेदाणे घेतलेत आणि अर्धा टीस्पून वेलची पावडर घेतली. बेदाणे मी kheer तयार झाल्यानंतर वरून घालणार आहे. तूप गरम झाले, आता गॅस मध्यम करायचा आणि याच्यामध्ये आता हे ड्रायफ्रुट्स तळून घ्यायचे. तर ड्रायफ्रुट्स घेताना लक्षात घ्या, याच्यापेक्षा तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता, आवडीने तुम्ही बदलू सुद्धा शकता किंवा नाही घेतलं तरी चालेल. फक्त वेलची पावडर घातली ना तरीसुद्धा ही लापशी एकदम छान होते. तर आता थोडासा याचा रंग बदलेपर्यंत आपण भाजून घ्यायचे तुपामध्ये. गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवरती अशा प्रकारे सतत परतून घेत आपल्याला हे ड्रायफ्रुट्स भाजायचे आहेत. याच्यामध्ये बेदाणे मी जरी दाखवले असले तरीसुद्धा ते घालून भाजायचे नाहीत, कारण ते भाजल्यानंतर खूप खराब दिसतात. तर मी सुद्धा वरूनच हे बेदाणे या खिरीवर घालणार आहे. तर बोलत बोलत आपले ड्रायफ्रुट्स इथं मस्त असे भाजून झालेले आहेत. खूप जास्त डार्क भाजायचे नाहीत, किंचित कलर बदलला की आता या कुकरमधून ते बाजूला काढूया. गॅस मंदच ठेवायचा आणि आता हे खोबऱ्याचे काप उरलेल्या तुपामध्ये भाजून घ्यायचे. तर सतत परतून घेत याचा सुद्धा थोडासा रंग बदलेल एवढं भाजायचं. हे सगळं साहित्य आपल्याला कुरकुरीत करायचं आहे, त्यामुळे याचा रंग खूप जास्त बदलेल एवढं भाजायचं नाही. खोबऱ्याचा सुद्धा छान रंग बदललेला आहे. अशा प्रकारे याला रंग आला की आता कुकरमधून खोबरं सुद्धा बाजूला काढायचं. कुकरमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे, त्याच्यामध्येच आता उरलेलं सगळं तूप घालायचं. पाव कप तूप आपण घेतलं होतं, त्याच्यातलं 1 टेबलस्पून तूप वापरलं आणि आता उरलेलं सगळं तूप घालून हे तूप गरम करून घ्यायचं. तूप चांगलं गरम झालं की निवडून स्वच्छ करून घेतलेला 1 कप लापशीचा गहू याच्यामध्ये घालायचा. याला dalia असं सुद्धा म्हणतात. तर हा dalia मंद आचेवरती छान रंग बदलेल, यातून मस्त सुगंध येईल या स्टेजपर्यंत भाजायचा आहे. गॅस मंदच ठेवायचा, गॅस अजिबात सुद्धा वाढवायचा नाही. अशा प्रकारे जर हा गहू भाजला ना आपण तर लापशी अगदी मस्त होते, खूप छान लागते चवीला. गॅस अजिबात न वाढवता 8 ते 10 मिनिट साधारणतः लागतील. मंद आचेवरती आपण याला भाजून घेऊया.
9 ते 10 मिनिट झालं मंद आचेवरती हा गहू मी भाजून घेतलाय आणि आता तुम्ही याचा रंग बघू शकता किती बदललाय. अगोदर पांढरा शुभ्र दिसत होता, आता मस्त असा चॉकलेटी कलर याला आलेला आहे. तर असा डार्क चॉकलेटी कलर येईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचंय, पण करपू द्यायचं नाही हे लक्षात ठेवा. आणि हा गहू जेव्हा मी भाजायला घेतला ना तेव्हाच पलीकडच्या गॅसवरती तुम्हाला पातेलं दिसतच असेल, तर त्या पातेल्यामध्ये मंद आचेवरती 2 कप पाणी मी गरम करायला ठेवलं होतं. अशा प्रकारे इकडे गहू भाजायला घेतला की दुसऱ्या बर्नरवरती आपण पाणी गरम करत ठेवायचं, म्हणजे आपला खूप वेळ वाचतो. गॅस मंदच ठेवायचा आणि आपण जे गरम करून घेतलेलं पाणी आहे ना ते थोडं थोडं करून याच्यामध्ये घालायचं. एकदमच खूप जास्त पाणी घालू नका, वाफ नाही तर हाताला लागेल. अशा प्रकारे थोडं थोडं करून हे पाणी घाला. लापशीच्या गव्हावरती आपण गरम पाणी घातलं होतं, त्यामुळे त्याला लगेच उकळी आली. पाण्याला अशा प्रकारे उकळी आली की कुकरला झाकण लावायचं, त्यानंतर लावायची आहे शिट्टी आणि आपण 3 शिट्ट्या काढून हा गहू शिजवून घेणार आहोत. गॅसची आच मध्यम ठेवायची. कुकरच्या 3 शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला. तोपर्यंत एका हंडीमध्ये 1.25 कप पाणी घ्यायचं, गॅस सुरू करायचा आणि त्याच्यामध्ये 1 कप चिरून घेतलेला गूळ घालायचा. तर वजनाने तो 200 ग्रॅम आहे. 1 कप आपण लापशीचा रवा घेतला होता, त्यासाठी चिरून घेतलेला 1 कप गूळ घालायचा आणि याला आपल्याला पाक वगैरे करायचं नाहीये, तर एखाद्या पळीने किंवा चमच्याने याला ढवळून घेत घेत फक्त विरघळून घ्यायचं आहे. तर फक्त गूळ विरघळला की गॅस बंद करायचा. 3 शिट्ट्या झाल्या की गॅस आता बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर कुकरची शिट्टी पकडणे वगैरे उचलून याच्यातली हवा घालवायची नाहीये, तर ती वाफ आपोआपच जाऊ द्यायची.
कुकरमधली वाफसुद्धा आपोआपच गेली आणि इकडं गुळाचं पाणीसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. झाकण काढून बघूया शिजलंय का ते. खरं तर हे शिजलंय का बघण्याची गरजच नाहीये, कारण एवढ्या वेळामध्ये अगदी गहू मस्त असा शिजतो. तर तुम्ही बघू शकता इथं पाण्याचं प्रमाण वगैरे अगदी परफेक्ट झालेलं आहे. मोकळा सळसळीत आपला हा रवा किंवा dalia दिसतोय.
गॅस अजून सुरू केलेला नाहीये, तर गुळाचं पाणी आहे ना ते गाळणीतून आता गाळून घ्यायचं या गव्हावरती. अशा प्रकारे गाळून घेतलं ना म्हणजे मग त्याच्यामध्ये खडे किंवा घाण असेल ना गुळातली तर ती त्या गव्हामध्ये जाणार नाही. गुळाचं पाणी घातल्यानंतर मंद आचेवरती आपण हे शिजवून घ्यायचे. तर लक्षात घ्या, आपण सुरुवातीला गहू भाजून घेतला, त्यानंतर तो शिजवून सुद्धा घेतलेला आहे. पण आता या गुळासोबत आपण हा गहू शिजवल्यानंतर गुळाची मस्त अशी चव याच्यामध्ये उतरेल, याकरता आपण याला शिजवून घ्यायचे गव्हासोबत. पण मंद आचेवरती शिजवायचे, घाई करायची नाहीये. साधारणतः 7 ते 8 मिनिट लागतील आणि आपल्याला हव्या त्या कन्सिस्टन्सीपर्यंत येईपर्यंत आपण याला शिजवून घ्यायचंय, मधून अधून ढवळत राहायचं.
7 मिनिट मंद आचेवरती शिजवल्यानंतर याच्यातलं बरंचसं पाणी आटलेलं आहे. आणि आता बघा तुम्ही काय करायचं, कुकरच्या तळाशी आपण चेक करायचं. कुकरच्या तळाशी उलटणं घालून अशा प्रकारे चेक केलं ना तर बघा तुम्ही याच्यामध्ये चिकट गोळा वगैरे दिसत नाहीये, म्हणजेच मस्त अशी आपली लापशी इथं तयार झाली. तुम्हाला याच्यापेक्षा थोडीशी घट्टसर हवी असेल ना तर आणखी 2 मिनिट तुम्ही शिजवू शकता. पण बघा इथं मोकळी सळसळीत झालेली आहे, कारण ही थंड होईल ना तेव्हा थोडीशी घट्टसर होईलच, म्हणून मी या स्टेजला गॅस बंद करते. लापशी आपली इथं तयार झालेली आहे. गॅस बंद केला की लगेच अर्धा टीस्पून वेलची पावडर घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. वेलची पावडर घातल्यानंतर तळून घेतलेले बदाम, काजू, पिस्ते वगैरे ते साहित्य घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे साहित्य तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे कमी जास्त करू शकता, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि फक्त वेलची पावडर घालून जरी बनवली ना तरीसुद्धा ही लापशी अगदी मस्त होते. तर आता भाजून घेतलेली खसखस घालायची. ही खसखस तुम्ही अखंड घालू शकता किंवा वाटूनसुद्धा घालू शकता. याच्यामध्ये मी बेदाणे अजिबात आत्ता घालणार नाहीये, वरून जेव्हा खायला घेईल ना तेव्हाच घालेन, कारण गरम झाले ना ते शिजल्यानंतर थोडीशी चव त्याची वेगळी लागते. तर आता आपली मस्त अशी लापशी तयार झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान recipes पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.